विक्रोळीत भगवान श्री राम मंदिराचा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा. अयोध्यापती भगवान श्री राम मंदिराच्या वर्धापन दिनाच्या शुभमुहूर्तावर विक्रोळीत स्टेशन रोड या ठिकाणी चार्ली स्पोर्ट्स क्लब आणि साई मित्र मंडळाच्या वतीने महाआरती व भक्तिमय भजन संध्याचे आयोजन करून फटाक्यांची आतिषबाजी करत श्री राम मंदिराचा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात व जल्लोषात साजरा करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने श्री राम भक्तांनी प्रभू श्री रामचंद्रांचे दर्शन घेतले.
सन सन प्रति रूप निहारो, सन सन प्रति रूप निहारो, प्रभु पद पंकज अभिसारो, प्रभु पद पंकज अभिसारो, हे राजा राम तेरी आरती उतारो, आरती उतारो, तन मन वारो, आरती उतारो, तन मन वारो, हे राजा राम तेरी आरती उतारो.